समुद्रपूर तालुक्यातील शेळगाव जुनापाणी शिवारात दोन मुले खेळता खेळता शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना रविवारी सायंकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच समुद्रपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राम खोत यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. मिळालेल्या माहितीनुसार शेडगाव जुनापाणी शिवारात नागपूर येथील पंचभाई यांचे शेत असून त्यांच्या शेतात शेती कामासाठी शिवणी जिल्ह्यातील एक कुटुंब शेतात काम करण्यासाठी आले होते. शेतात असलेल्या झोपडीत शैलेश कमल कुमरे आणि सोनू कुमरे हे आपल्या शीतल कुमरे 6 वर्ष आणि शिवम कुमरे वय 4 वर्ष या दोन मुलांना घेऊन राहत होते. रविवारी दुपारच्या सुमारास आई वडील शेतात काम करीत होते. शीतल आणि शिवम हे दोन्ही बालक खेळत असताना ते शेत तळ्याजवळ गेले व ते तळ्यात बुडाले. सायंकाळी आई वडिलांनी त्यांचा शोध घेतला असता शिवम यांचे प्रेत शेततळ्याच्या पाण्यावर तरंगताना आढळून आले. यावेळी तळ्यात बघितले असता शीतलचे प्रेत सुद्धा दिसून आले. यासंबंधी समुद्रपूर पोलिसांना माहिती देताच समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी समुद्रपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. पुढील तपास समुद्रपूर पोलीस करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.